नमस्कार मित्रांनो, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महसूल विभागामार्फत राज्यात महसूल दिन दिनांक एक ऑगस्ट पासून महसूल सप्ताह दोन हजार चोवीस साजरा करण्यात येणार आहे. तर या जी आर बद्दल आपण संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, पाहूयात संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर कशा प्रकारे जो सप्ताह असणार आहे, यामध्ये कोणाचा फायदा असणार आहे, तर हे संपूर्ण या जी आर मध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, इथे पाहू शकता दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हा जी आर आलेला आहे. तर मित्रांनो, इथे महसूल विभागामार्फत राज्यात महसूल दिन दिनांक एक ऑगस्ट पासून सुरू होणार आहे. तर इथे खाली आल्यानंतर तुम्ही इथे shasan nirnay पाहू शकता. तर इथे shasan nirnay महसूल विभागाने जिल्हास्तरीय महसूल कामे वेळच्या वेळी पूर्ण करून त्यानुसार अभिलेख अद्ययावत करणे, वसुलीच्या नोटिसेस पाठवणे, मोजणी करणे, अपील प्रकरणाची चौकशी करणे इत्यादी कामे वेळच्या वेळी व वेळापत्रकानुसार करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा आणि महसूल वसुलीचे उद्दिष्ट पार करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्याकरता आणि महसूल विभागाने केलेल्या कामकाजाचा आढावा जनतेसमोर ठेवण्याकरता दरवर्षीप्रमाणे दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस हा महसूल दिन म्हणून राज्यभर साजरा करण्यात यावा. तसेच यापूर्वी यावर्षी महसूल दिनापासून दिनांक एक ते सात ऑगस्ट दरम्यान राज्यभरात महसूल सप्ताह साजरा करण्यात यावा. तर यासाठी हा जी आर काढण्यात आलेला आहे. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरवर्षी महसूल सप्ताह साजरा साद साजरा करण्यात यावा, यासाठी हा जी आर आलेला आहे. तर त्यानंतर इथे या महसूल सप्त्यामध्ये प्रत्येक दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत समाजाच्या विविध घटकातील नागरिकांसाठी पुढील प्रमाणे विशेष मोहीम, कार्यक्रम, उपक्रम, शिबिरे, महसूल अदालत यांचे आयोजन करण्यात यावे. सदर महसूल सप्ताह मध्ये घ्यावयाच्या कार्यक्रमाचा तपशील शासन निर्णयासोबत परिशिष्ट येथे नमूद केल्याप्रमाणे असून सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी कार्यालय त्याचप्रमाणे उचित कारवाई करावी. त्यानंतर इथे कार्यक्रमाचे स्वरूप, तर कोणकोणत्या प्रकारे कार्यक्रम होणार आहेत, एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या सप्ताहामध्ये कोणकोणते कार्यक्रम होणार आहेत ते पाहूयात. तर इथे कार्यक्रमाचे स्वरूप, तर इथे दिनांक एक ऑगस्ट महसूल दिन साजरा करणे व महसूल सप्ताह शुभारंभ, तसेच मुख्यमंत्री ladaki bahin yojana, तर हा कार्यक्रम आहे तो एक ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. त्यानंतर येतं दोन ऑगस्ट, तर दोन ऑगस्ट मध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच त्याला आपण ladaka bhau yojana असेही म्हणतो, तर या योजनेचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर येते तीन ऑगस्ट मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, जी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे याचा कार्यक्रम तीन ऑगस्ट रोजी होणार आहे. तर त्यानंतर इथे चार ऑगस्ट स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय हा कार्यक्रम चार ऑगस्ट रोजी होणार आहे. त्यानंतर इथे पाच ऑगस्ट सैनिक हो तुमच्यासाठी, तर सैनिक हो तुमच्यासाठी हा कार्यक्रम पाच ऑगस्ट या दिवशी होणार आहे. त्यानंतर इथे सहा ऑगस्ट एक हात मदतीचा दिव्यांगांच्या कल्याणाचा, तर एक हात मदतीचा दिव्यांगांच्या कल्याणाचा हा कार्यक्रम सहा ऑगस्ट रोजी होणार आहे. त्यानंतर इथे शेवटच्या दिवशी सात ऑगस्ट महसूल संवर्गातील कार्यरत सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी संवाद, उत्कृष्ट अधिकारी, कर्मचारी पुरस्कार वितरण व महसूल सप्ताह सांगता समारंभ हा कार्यक्रम सात ऑगस्ट रोजी होणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला अजून काही या जी आर मध्ये काही वाचायचे असेल किंवा पाहायचे असेल तर तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्यामधून तुम्ही अगदी सहजरित्या जी आर डाउनलोड करून पी डी एफ स्वरूपामध्ये सेव्ह करून वाचू शकता. तर इथे खाली आल्यानंतर तुम्ही कार्यक्रमाचे जे स्वरूप आहे त्याचं परिशिष्ट आहे तेही पाहू शकता. तर इथे परिशिष्टामध्ये कार्यक्रमामध्ये काय केलं जाणार आहे, काय नाही केलं जाणार ते संपूर्ण इथे कार्यक्रमाचे स्वरूप यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर इथे एक ऑगस्ट रोजी महसूल दिन साजरा करणे व महसूल सप्ताह शुभारंभ, मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana हे कशा प्रकारे साजरा करणार आहेत याचा संपूर्ण संदर्भ इथे तुम्हाला दिलेला आहे, तर तो तुम्ही वाचू शकता. त्यानंतर इथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, तर हा कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे, योजना कशा प्रकारे चालू झाली हे संपूर्ण इथे तुम्हाला वाचायला मिळणार आहे. तसेच मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना हे जे काही आपण याआधी ज्या योजना बघितल्या, जे कार्यक्रम बघितले, ते संपूर्ण या जी आर मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचे स्वरूपही तुम्हाला वाचायला मिळणार आहे. तर तुम्ही जी आर डाउनलोड करून वाचण्यासाठी विसरू नका. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपण खूप सारे नवनवीन जी आर्स आणि अपडेट्स घेऊन येत असतो. तर मित्रांनो, नवनवीन जी आर्स आणि अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.